झाडून काढायचं काम काम चालू आहे. आणि ह्याच्यासोबत लखन दादाला बी झाडून काढणार आहे. बुंकन आणि तिकडे चुटकी दिदी बसल्यात, हॅलो हाय करतात आम्हाला. आणि तो काय असतो, तुला कोण थोडी घेऊन जाणार त्याच्यातून. आणि आमचे सूरज दादा आले ते चहा पिऊन. अरे बिस्किट आण म्हणलं होतं मी, याय झाला आता काय.
Hi friends.
आणि आमचे दादा आले सगळे राहिलं.
गेली.
आणि आमचे लग्नाला आलेले पाहुणे ते पोपटासोबत खेळते तर इकडे बघा.
हाय बॉल. आणि चालू आहेत आमचे काम आहे लग्नाचे. हे बघा आमची चुटकी दिदी, म्हणजे आमची नवरी कशी बसलेली आहे. हाय कर दिदी. हाय. आणि हे बघा आता आमच्या घरामध्ये, हे बघा आमची निकिता चहा पेत आहे. हाय वर निकिता. हा बघा आमचा करण कसा बसला आहे मोबाईल बघत. हे बघा आमची मम्मी टुंग करते मध्ये.
माझं हे बघा आमचा पो चपात्या लाटायचं काम चालू आहे. आणि आमची नवरीबाई चपात्या भाजतात आता. आणि नवरीबाईला मामा काहीतरी बोललेत, नवरीचे मामा नवरीला उचलून घेऊन जा, मामा काहीतरी बोललेले तर त्याच्यामुळे काय जरा लागलं ग पोरीच्या.
माझ्या काळजाला लागायचं बोलले तेव्हा.
काय बोलला तू तुम्ही,
ती काय कामाची नाही,
काय बोलत काय तुम्ही
ती काय कामाची.
असं बोलले? आपण दोघी एक टीम, एक एक टीम मध्ये मामाला बोलायचं नाही.
असं माझ्या काळजात बाणासारखं चिरून गेलं.
हा बोललेत ना, तू बोलली ना मला माझ्या मनाला लागलं तर मामा बोलले तुझ्या मनाला लागू दे नाही तुझ्या काळजाला लागू दे. त्याचाच राग आला तिला, चिरून गेला.
चिरून गेलं.
असं हा ना लय दुःख झालं ना,
दुःख होऊन दे नाही तर जखम होऊन दे.
अवघड झाला आता. कट्टी भाची बोलत नाही, लग्नाच्या टायमाला नाराज करताय तुम्ही भाचीला. रुसली तुमच्या भाषे आता, बोलत नाही तुम्हाला ती आता.
नाही बोलू दे, नाही बोलू दे.
हा बघ का तरी मला एक म्हणती अशी का बोलती, मला का बोलताय, मला नका बोलू. नाही लेट कर असंच होतं मला कधी कधी, ध्यानातून जाते मी, विसरते काय झालं नेमकं.
बोलत नाही तर हसते काय ती माझ्याकडे बघून?
कुठं हसले? तर मित्रांनो बघा इथं मामा भाचीचे भांडणं मिटू मिटू माझ्या नाकाला नळ आले. एकतर लाईट नाहीये, गरम मरणाचं होतंय, वरून पत्रे येतं. आणि आमची चुटका बी तापली इकडे सणा सणा मामा बोललेत म्हणून रडते. नको रडू रे चुटके. अगं अगं
रडत नाही ते शिंबोड पुसते अंगाला, नाही का? शी गाण्यारडी.
नको रडू, नको रडू रे. तुझी फॅमिली काय करते आपली? कुणी धुणं धुतंय, कुणी मोबाईल बघतंय, कुणी काय काय करतंय. धर कोण कोण काय काय करते? मी लाटतोय चपाती आणि सुरज शेट आले.
करण.
करण करण कुठे गेला? आहे बघा करण शेट आले. हे लाजोळी प्राणी आहेत. नका लाजू करण शेट, नका लाजू.
जाऊ दे. ते एका ह्या कामात जेवत नाही सुरज, त्यांच्या सुरज हातात जेवतात.
जेवण ना.
त्याच्या त्याची बाबाजी हं?
आता दाखवा लखन दादा लय भारी बोलते. हा चुटकला चुटका रुसले.
कशामुळे बसली ना?
आंबटी
माझ्या पप्पांना देऊ
जेवा की.
जेवा की.
हाय फ्रेंड, हॅलो.
तिचा उपवास आहे.
या कैरी खायला, एवढी गोड गोड कैरी आहे.
मामी काय मामीला घ्या.
आम्ही आता जेवण करून बसलो आहेत आणि हे बघा आमचे मामी, आमचे पप्पा जेवण करत आहेत.
हा आमच्या आज आमच्या लखनाला आत्ताच जेवण झालंय. आणि हे बघा केवढं केवढं हवाला बसलो चिंचाच्या झाडाखाली.
हो, गावाकडं खूप मजा असते.
हो हम्म
आंबट आंबट खाते.
हे बघा आमचे मामा जेवण दाखवत आहेत तुम्हाला. या जेवायला नक्की.
हे बघा कांदा कैरी कापले आम्ही. बघा स्पेशल आहे गावची डिश, कांदा आणि कैरी. खा.
घ्या प्लेट इकडं.
ए चल ना तू.
बाळासारखं प्या.
हो
इतके नाही भरायचे.
हे बघ आमचं चाललंय हे साड्यांमध्ये साड्यांमध्ये तांदूळ आणि खोबरं टाकायचं काम चालू आहे.
साड्यांमध्ये
हो, ओटीचं काम म्हणजे ते ओटीचं सामान.
हा वटीचं काम म्हणजे साडीमध्ये टाकण्यासाठी असतं हे.
मला वाटलं अक्षदा आहे. अक्षदा नाही बाबा, करायचं अक्षदा बी.
अनिला बोलव, अनिला.
आणायच्या का अक्षदाला असल्या पिशव्या?
अनिला आवाज दे.
हे ग पाय. नाही.
हे मी काम करतोय खोबरं करायचं. हाय फ्रेंड्स.
आणि हा हो की चुटका बघा आमची काय किती वाकडं नको, वाकडं नको करू, वाकडं नको करू. हा हा तसंच ठेवायचं.
ए सरदार ना खाली कोण इकडे कोण तिथं छान असं.
आणि आमची चुटका बघा काय करते, लग्नामध्ये रुखवतवर ठेवण्यासाठी झुला तयार करते ती.
नंबरला ओटीपी.
मम्मी गणपती करून आणायचं ना मम्मी.
सांग की दे की इंट्रोड्यूस दे ना तुझं, ते काय करते तू चुटका.
होय. कुणीच नाही करू लागत म्हणून स्वतः मीच करते. आता काय करा?
आता काय करा, मी हात लावला मला.
आता इकडे दाखव तुझ्या बाजूला.
हे हे लखन दादा तुम्ही काय करता लखन दादा?
आम्ही भरतोय पिशवीमध्ये खोबरं आणि तांदूळ. हे साड्यात टाकायचं असतं, वटील सामान आहे हे.
सगळे बिल येते त्याच्या वर्क मध्ये, मग माझं माझं वर्क माझ्या स्वतः करते.
हा
हाय फ्रेंड्स, हे बघा आमचं काम चालू आहे. आणि हे बघा आता हे आमची चुटकी दिदी आहे, तिचं लग्न आहे दोन दिवस तीन दिवसांनी अजून.
काय नाव घेतात चुटकी चुटकी म्हणता? किती हॉस्पिटल येते
आणि आणि आमचे हॉस्पिटल मिठाई
हॉस्पिटल.
आणि ते तिकडे बघा ती चाललेत फिरायला वाय वायराला.
ते बघा निकिता आणि त्यांचे आमचे दाजी चाललेत फिरायला वैरागला.
हा
चड्डी घालते पोराला, पोराला चड्डी घालते.
हाय करा दाजी, हाय करा.
पोराला चड्डी घालायचं काम चालू आहे.
पिल्या.
आणि हा बघा शंभू कसं माप घेतोय त्यासनी.
निकिता त्यांनी घातलाय बुरका.
आणि लवकर सगळं तुमचं उरका,
आणि आता पटापटा तुमचं उरका.
नाही तर वांदे मला खावं लागतं नसतेच कांदे.
चिरावं लागतील कांदे.
बघा एक चढ एकच बाबा.
आणि खाणीच तेच कांदे.
हा ना, खोबरं आपलं आपलं टाकायचं शंभा, भरून टाक खोबरं इथं खाली. अरे इकडे दाखव इकडे
लय मोठा झाला ब्लॉग.
जरा फिरून फिरून दाखव ना. हा बघा आमचा पोपट, त्यांना दाखव.
ते बघा चालले ते तिकडं, ते दोघ जण चालले तर गाडी पाणी ओतून चालले तर, कारण की ते जास्तच शीट गरम झालेला.
हे बघा आमचे दाजी आणि निकिता, म्हणजे माझी छोटी बहीण आणि माझे दाजी. पिल्या.
पिल्या बाय पिलू पिलू. असतेच की रे आता एवढं मामा तुझा माणूस काय एक येणार आहे का? मग पब्लिक किती असतं? मग एवढे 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 तांदूळ असतात.
कुठं कुठं पत्रिका वाटल्या सकाळी? होय शंभर कुठं कुठं पत्रिका वाटल्या?
पत्रिका वाटल्याच नाही त्या, फक्त त्या दुकानदारा.
बस झालं, स्टॉप कर. भूमी
हाय फ्रेंड्स, आणि आता आमची झालेली आहे मस्ती.
दोन दोन फोडी कशाला भरताय रे तुम्ही?
ए कोणत्या भरला दोन फोडे?
पगलो बाय. तिचं सामान ठेवायला रूम मध्ये
कुठं?
मी चुकीची रूम केली ना सामान. पंढरपूरला पंढरपूरला नाही का?
पकड पकड, तू ब्लॉग कर, मी दगड मारतो कुत्र्यांना.
कुणाला दगड मारतो?
लय बघायला लागले कुत्रे.
अरे हाड. ही बघा आमची फॅमिली सगळे चालले एका बघा एक, आणि आमचे लक्करण दादा आहेत. हे बघा बुरका घालते ते. हाड. अरे
ए कसं का
काढ काढ. हा हे बघा, आणि सगळं चा सामान आहे, नवरीबाईचं सामान आहे सगळं ठेवलेलं.
अशी अशी करते, वॉक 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 करते.
बघा सरकडे. हे बघा, हे आता बनवलंय आम्ही सूप. नवरीबाईने सूप बनवलंय, हिने बनवलंय हे सूप. आणि हे आमचे आहो आहेत, आणि तिकडे ते कपाट आहे.
नको उड बाळा, कूलर ते आपलं सगळं पुसावं लागतं डबड्याचं सगळं.
हे सगळं सामान. आणि हे पीव्हीटी ठेवायला आलतो आम्ही आता इथं.
चल बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल. लय बेकार गरम लागले. चल.
लय बेकार गरम होते. आणि सगळं सामान आहे नवरीबाईचं. लग्नाच्या दिवशी नक्कीच तुम्हाला ब्लॉग दाखवल सगळ्या सामानाचा, एकदम व्यवस्थित पद्धतशीर आहे.
नंतर ना काय करते, ह्याचे प्लाय बदलायचे चुकते खालचे. हे प्लाय आहे ना आता सहा एम एम बारा एम एम टाकायचे.
अंधार पडतोय. चला चला, हा चला चला.
अ ते काय
आणि बघा आम्ही आलो दुसऱ्या घरी, आणि बघा किती सुंदर आंबे आले लागले ह्याला. वा व्हेरी नाईस. किती खाली खाली आंबे आहेत ना.
तर मी ऍक्टिंग करून बघायला.
ॲक्टिंग पोच देऊन उभा राहिलात म्हणा. आमच्या पोच देऊन उभा राहिले तर थांबा तुमचा फोटो काढते. Okay done. आणि लखन दादा आहेत, आणि हे आमचे नवरदेव ह्या रूममध्ये ठेवणार आहेत.
मी आज रूम दाखवा.
<laughs> तुमचा रूम आहे भाई हो.
हा.
त्यांचं एक्स्ट्रा रूम आहे
अं, आमचे नवरदेव ह्या रूममध्ये ठेवणार आहेत.
आमच्या नवरदेव.
हा, म्हणजे ह्या ह्यांचे नवरदेव आले की ह्या रूममध्ये ठेवणार आहेत. आणि ह्या हा हे ह्या ताईंचा रूम आहे. ते बी लागले बाहेर पळायला.
इकडे बघा ताई, ताई हाय करा. ताई गेला पळून
ताई बाहेर पळायला. आणि आमचे चिले पिले,
पिले चिले.
हां चिले पिले इथं इथं आणून ठेवायचं त्यांना.
चल. फोन लागले.
काय गारठायला इथं कसं?
कसला गारा काय इथून खालून धारा लागले.
कायला का माणूस आहे हां एवढं.
पळायला.
काय म्हणला? काय बोलला?
हाय फ्रेंड्स, आता आम्ही सगळे आलो आमच्या गुरुबहिणीच्या घरी.
हां ह्या
माझ्या मोठ्या गुरुबहीण उषाताई नागरगोजे
हां
आणि ह्या माझ्या मामी Anita Rakh.
तुम्ही बघा नाही का? हां, हे नाही बघितलं.
हाय बोला, हाय बोला ना.
हाय बोला.
आणि हा माझा गुरुभाऊ शुभम शिंदे, हा नाणेगावचाच आहे, हा मला मदत करायला आलेला आहे.
हां हो का? हा का?
हा आणि हा सूरज राख, हा हा माझ्या मामी मामाचा मुलगा आहे.
हा कोण? सूरज. ह्यांना माझी फॅमिली सगळी ओळखती.
Okay okay.
ते कोण मागचे?
हा बी हा बी नाही काय
हा बी आहे.
तो चिंटू आहे, चिंटू.
सार्थक राख.
त्यांचा दात कुठे गेलाय?
काय तो खाला ना उंदरांनी.
ह्यो काय दडतोय माग?
हा शंभू, हा अजिंक्य
बरोबर नाही येत काय नाही.
शंभूराजे फ्लॅश आहे ना मागचा.
बघ ना. आता ब्लॉग बंद करा अशी विनंती.
चला मग आपल्या घरी.
धन्यवाद.
धन्यवाद. <laughs> झाला आमचा ह्याचा काय तुमचं नाव?
लखन.
लखन दादाचा इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू देऊन झाला. चला आता बाय मित्रांनो. हां चला.
हा बाय बाय. बरोबर यार.
इथं वाटत नाही.
तीन तीन भाऊ आहे तीन. हाय फ्रेंड्स, आम्ही व्हिडिओ काढायला आलो.
रिटर्न झाला ते माझा.
मामी बघ ना.
हा ते
अजून कोण
तू ना ते हाण आण काहीतरी ते काय लावायचं ना त्या साईडने पूर्ण लावलं पूर्ण ते.
पप्पा नको मग.
यशबाची ऊन होती.
असं नाही बनवलंय, हे हाताने बनवलंय, सुई बी काही नाही लावली.
पाय पाय
आणि हे हे बघा, मी आता जस्ट नऊ दहा पंधरा मिनिटं
हो, हा एक्सपर्ट आहे,
आणि हे ना बघा, हा एक घर बनवलंय.
हा एक्सपर्ट गडी आहे, यांनी घर बनवलं.
हे तुझं घर उचलून दाखव रे.
डोली ती डोली.
तू बघ ना इकडे. अं, ते डोली आहे, पण ते डोलीला कडाला धरायला नाहीये. अं, लखन, तू काय बनवलं बाळा?
बुरा ना मानो कुल्फी खाओ,
मम्मी दे.
बुरा ना मानो कुल्फी खाओ.
हॅलो, आता आमचे जेवण वगैरे झालेले आहेत सगळ्यांचे आणि आता ही आमची कुल्फी पार्टी चालू आहे. सगळ्यांनी कोणी खाल्लंय चिकन राईस, कोणी खाल्लंय मटकीची भाजी आणि व्हेज राईस आणि चपाती. आणि आम्ही व्हेज खाल्लंय, हे लोकांनी नॉनव्हेज खाल्ले छोट्या छोट्या पोरांनी.
मी
हां, आणि आम्ही व्हेज खाल्ले.
मम्मी गपचूप गपचूप बोलते, नाही तर मम्मीने तीन पीस आणले.
गप.
तू राहिलाय ना?
हा, अजून बाबा राहिले.
मी, दाजी आणि करण बरोबर तीन.
तर बघा आमची आईस्क्रीम वगैरे खाऊन झालेली आहे आणि आमचा पिलू इथं झोपलेला आहे. सरक रे, अंधार सोड. पिलूवर चांग अंधार सोड. आणि आमचा पिलू बघा गाढ झोपलेला आहे. आणि आमचे आहो खाते तर गोळ्या.
कशाच्या?
हे आमचे आहो खाते तर गोळ्या.
पण कशाच्या?
तुम्ही सांगा कशाच्या?
कोंबाच्या, कोंबाच्या.
कोंबाच्या. तिला बघा काय झालं, काय झालं सुटका. आणि बघा आता सगळ्यांना झोप आलेले आहेत. थांब तू, उडे मार नको.
काय?
तर आमचे जेवण वगैरे झालेले आहे, जसं की तुम्हाला सांगितलं. आणि सगळ्यांनी आईस्क्रीम वगैरे खाल्ले, एन्जॉय केलं, मोकळ्या खुल्या हवात जेवण वगैरे केलेलं आहे मस्तपैकी. पण आता तुम्हाला एक रिक्वेस्ट करते, ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.